महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या नेवासा तालुक्यातील वरखेड येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेच्या निमित्तानं दिवसभरात सुमारे तीन लाख भाविकांनी दर्शन घेतलंय. यावेळी शेकडो पालख्यांनी वाजत गाजत मंदिर प्रांगणात हजेरी लावली. यावेळी भक्तांनी श्री महालक्ष्मीच्या नावानं केलेल्या जयघोषानं वरखेड नगरी दुमदुमली होती. वरखेड येथील यात्रा उत्सव महाराष्ट्रात प्रसिद्ध असा आहे. नवसाला पावणारी श्री महालक्ष्मी देवी म्हणून दरवर्षी लाखो भाविक यात्रेसाठी येत असतात, आपले नवस फेडतात. रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी झालेल्या यात्रेच्या निमित्तानं मानाच्या पालखीसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या विविध पालख्यांनी हजेरी लावली. या सर्व पालख्यांचं देवस्थान, ग्रामपंचायत, ग्रामस्थांच्या वतीनं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. रखरखत्या उन्हाचा तडाखा असताना देखील देवीच्या दर्शनाची आस भाविकांमधून दिसून येत होती. शिरसगावपासून ते वरखेडपर्यंतचा रस्ता अरुंद व खाच खड्ड्यांनी भरलेला असल्यानं वाहनांना कसरत करतच मंदिराकडे जावे लागले. तर वरखेड गावातील अरुंद रस्त्यामुळे पाच द पादचाऱ्यांनाही मोठ्या त्रास सहन करावा लागलाय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक येथे दर्शनासाठी येत असल्यानं तीर्थक्षेत्र विकासासाठी भरीव निधीची तरतूद झाल्यास येणाऱ्या अडचणी व इतर जागेचाही प्रश्न सुटू शकतो, अशीही भावना भाविक भ भक्तांनी यावेळी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सर्वांनी आता मार्गस्थ व्हा, आराम करा.